Happy birthday to you, happy birthday to you Pari, happy birthday to you.
तरी भिवून जाईल हो आवाज जरा.
दिली काय परी?
हा, बुक्की.
सगळं केक वर आणलं.
अगं काय लागा, तू कसली आहे गे?
सगळं केक वर सांगू.
नाही.
काय रो भाव पडतंय तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, Vinayakdadabhanvase या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा कचकाटून स्वागत आहे. तर आज माझ्या भाचीचा बर्थडे आहे.
चायनीज लागली बा दबंगच आली की दबंग.
माझी भाची म्हणजे कोण तुम्हाला तर माहीतच आहे. तर दाखवतो कोणाचा बर्थडे आहे.
दिसतंय का?
Happy birthday,
Thank you.
happy birthday.
Thank you.
Thank you.
तुम्ही सारखं विचारा तेवढं.
तर मित्रांनो परीचा बर्थडे. परे मला काय आणले पार्टी?
का लावलाय काय
मामा
आम्ही पार्टी दिलती म्हणून तुम्ही आला नाही म्हणा मामा.
नाही आणलं.
पार्टी दिली तिथं मी आणलाय ना.
कधी दिवशी पार्टी मला तू
आज फोन केलता का मग?
आज फोन केलता की.
कधी बी या.
कधी बोलला बोल?
आता टेंभुर्णीला या म्हणा पार्टी करा.
मटन पाहिजे मला, मटन.
मटण नाही का दहाला कापतो.
टेंभुर्णीला या म्हणा.
मटन कधी
या तुम्ही.
टेंभुर्णीला या म्हणा.
टिंबुलीला?
टेंभुर्णीला.
तर मित्रांनो परीचा बर्थडे आहे आणि औदुंबर भाऊ आलत, कशा पाय कर्ज केलं एवढं विचारते. आता काय आम्ही यांना शिकवणार आहे कर्ज कशा पाय झालंय.
ए आजीला बोला. ए आपण
आम्ही दोघं मिळून खेळणार आहे ते ऑनलाईन जुगार.
बर्थडे.
अच्छा अच्छा, काय
तयार आहे का तुम्ही माझ्याबरोबर खेळा?
हा परीच
खेळायचंय?
हो, ऑनलाईन जुगार खेळणार आम्ही दोघं.
आहे.
अजिबात नाही.
माझं घर गाणवर पडलंय.
परीच आहे हा.
ती तुमचं काय का असणार, पण तुम्ही त्यांना नका खेळायला, त्यांना खेळायचेच नाही.
आता भावाचं भावाचं झालंय, भावाचं भाऊजीला पण घेऊन फिरतोय आता.
एकदा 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 मला चान्स घ्यावा लागेल, कसं असते बघावं लागेल की.
शिकवतो मी तुम्हाला हळूहळू कसं काय.
ए पूर्वीला
ट्रायल घेऊया, ट्रायल.
आणि मित्रांनो आम्ही लय दिवसात भेटलोय, कमीत कमी तीन एक महिना झाला असेल, दोन ते दोन महिने झाले असेल, दोन तीन महिने होऊन गेले.
कशा दोन तीन महिने होऊन गेले.
आपल्या गाण्या नाही हो, गाण्या शूटलाच भेटलं नाही.
हा गाणे शूटला आलतो आपण.
एक मार
महिना महिना झालं, पण त्याच
महिना
आधी कोण
भाऊंकडे काय लक्षच देत आलं नाही मला. आलं आणि गडबडीत गेलं. पण
सॉंग शूट बघायला भेटलं नाही.
लय लांब ठेवलं होतं.
त्यांना आता राहावा म्हणतोय, तुम्हाला राहावा म्हणतोय, आता राही नाही राहून.
आता आम्हाला घरला आम्हाला तुळशीची लग्न लावायचे.
तुळशीचं लग्न आहे, काम भरपूर आहे. तो कोबा वाला पाणी टाकाय कसं काय.
भाऊंचं पण लावा एखादं.
नको नको, भावाने असं सपोर्ट केलं कसं व्हायचं? बहिणीचं याडवायचं वाटून व्हायचं नाही का?
त्यांना बघितलं की मी, हो करायचंय दोघांचं एकाच मांडवर करून टाकू.
बहिणीचं वाटतं करायचं.
वैताग आला ह्यांचा मला तर.
I am ready.
Ready?
होय, रेडी.
तांदूळ टाक, साखर चारून.
होय, तू तयार आहे का? होती ना माझं
कुणाचं काय?
I ऋतुतन झालं दोवळ.
आता म्हणजे वाढदिवस बिवस.
होय.
तर आई कुठे गेली ग?
आपण नाही की.
होय आजे, अगं आई कुठे गेली?
गावाला गेली. हो, देवाला गेली गावाला.
हा मला सांगितलं ना, मला फोन नाही काय नाही.
तू नव्हता घरी, मग कोणाला सांगायचं होतं सांग.
काय लागा हे असलं पडत नाही मला. इकडे काय करता तुम्ही?
सायकल नीट करायला लागली.
अहो साहेब
सायकल लेट करतोय. अगं तिकडे गेली ती पळून.
काय करायला लागलाय? काय करायला लागलाय?
अरे तिकडे पळायला पळायला लागले ते.
तू सांग की, तू सांग की.
ए या इकडे इकडे या. काय लपलाय?
ए पृथ्या इकडे.
ए इकडे ये बायडा इकडे. काय लपलाय?
अरे इकडे.
काय लपलाय सांगा.
ह्यांना नाही.
नाही घ्यायचं Video मध्ये काल आपल्याला लाज वाटते का तुला?
लाज वाटते.
हं. दाताला काय झालंय?
पडले.
कुठं पडलेला?
हा, घरी.
कुठं पडलेला? घरी कोणाच्या?
माझ्या.
आप बरं बरं असू दे. जायचं
आज
जाऊन दे की, घरी जायचंय हॉटेलमध्ये म्हणताय होय.
कुठल्या हॉटेलमध्ये जायचं? हा मग
आता तुम्हाला कुठल्या हॉटेलला नेतो, पण आता घरी गडबड जायची.
जगदंबा
मग अशी बोलवलं तर आला नाही.
मी तुम्हाला आता घरी जाऊन देणार नाही,
चला या तुम्ही कवा बी या.
जाऊन देणार नाही म्हणलं घरी तुम्हाला.
नाही नाही नाही, जावं लागेल.
जावंच लागतंय.
परी कापायचा केक? हा चला करा चालू. ए दिवा लाव की त्याच्यावर.
अहो मेणबत्ती.
त्याच्यावर दिवा लावत नाही तो कॅन्डल लावतो का?
काय लागा उघडाय लागा, माझ्या जिंदगीवर दिवा लावलाय तू, केकवर लावाय नाही तुला.
आ, तुम्ही बाहेर गेलोय. या आता तुमच्या कपाळावरच लावते.
ए आरू, अरे काय चष्मा घालून उभा राहिली?
जिंदगीवर देव लावलाय.
मला मामाला.
दिसतंय का बाहेर तुला?
माझी पच्ची किती शांत बस.
तर मित्रांनो बघा डिझाईन चालू आहे आणि केक आम्ही स्वतः पूजानं घरी बनवलाय बरं का.
हा, बळच घरी बनवला.
आणि मित्रांनो ऑर्डर द्यायची असेल तर केकची रेट असेल पाचशे रुपये.
मला येत नाही केक बनवता.
अगं होय तर पण घ्या, अगं मी घेतो आणि तू तिथनं जाऊन पार्सल करतो होय.
ऑनलाईन घरी येतोय मला.
मग काय तरी कट करतो. फोन आलता कोणाचा तर. टोकलू लय चमकाय लागली, पण काय पण म्हणतो चमकाय लागली या.
नाही, पांढरा शर्ट का चष्मा, त्यामुळे टकलू लय चमकतंय.
मला दे ग मला मग मला
ए पोळाची.
केकवर पडायला लागलं.
बाहेर जायचंय.
कसलं झाली ये इथे चल ये आपण करू काप.
अहो, केकवर पडायला लागले ते.
कोण नाही पडत.
नाही काय.
तर ह्यांना मेणबत्त्या सुद्धा लावता ये
आडव्या लावा की.
अव
नाही त्या.
असे लावायचे होते हो.
ती नाही का, ह्याच पडायला लागलं.
मग तीच असे लावा जरा. नाही एवढे लावूच नका, नाही तर एक लावा नको.
पोळल बरं का, राहून द्या ते सगळं केक खायची माझ्या वेज नाही लेकर.
ही नका लावू.
हॅपी बर्थडे.
नको.
फुटावा ह्यातच फुकून टाका.
थांबा
हा.
बरे बघ.
फुका ह्यात फुक बाळा फुक.
थांबा परे, ए थांब, ए ए
फुक
अरे
हा फुक फुक फुक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Pari, happy birthday to you.
तरी भिवून जाईल हो, आवाज जरा.
बरे बघ.
बिली आहे परी.
हा, फुक की.
सगळं केक वर आणलं.
अगं काय लागा तू कसली आहे गे?
सगळं केक वर सांडलं.
नाही
काय रो भाव पडतंय तुम्हाला?
तू असा केक कट कर.
नुसतं वरच्या म्हणजे त्याला केकला चिटकला तर चिटकू दे काय.
आता त्याच्यात सांडलं असतं.
Happy birthday. आ मामा हा थोडा आग कुठं इथं नको ना, नको ना घालला.
हा, खायचा असतो मामा. ते गालाला लावू नका तिच्या. नको नको नको.
थांब काढतो, थांब पोचतो पोचतो, थांब हा पोचतो.
बरे लावू ना.
इथं नका असं नको.
हा नको.
हा हा आईला किती नाक भारी दिसतंय इथं म्हण नको.
आ चक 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 ओ
लावला का विनायक मामा? लावला का खावा खावा.
आली ली थांबा. हा खावा खावा खावा.
ताई कट करा की.
ए परश्या, तुझ्या शाळेचा Video निघाला आणि काय येणार होय नाही आता.
हा आ
होय बे?
आ इकडं इकडं
तर बाळा.
ए परश्या,
आ थांब थांब थांब.
नको नको की.
शिव्या त्या
केव्हा
तर मित्रांनो हा हिचा पण बर्थडे झाला.
शिव्या ए शिव्या, शाळेत तर
Happy birthday
बया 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 बया.
बसलाय का कोणतं तरी पण नाही
happy birthday happy birthday. ही कधी जर म्हणलं ना हॅपी बर्थडे तरी हात मोर करते, काय विषय नाही.
गुड.
हॅपी
हा.
अ ग बस की.
माझी बहीण राहिली इथं. थोडा केक हा चारायला लागलो या.
नको, मी तिथून घेते की.
ओ भा
ए, माझा काय बर्थडे काय?
काय
आय, बरं नाही, बरं नाही, बरं नाही, बरं नाही, नाही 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 नाही.
मोठी झाली की राव ही. तर मित्रांनो परीचा बर्थडे झालाय, फुल एन्जॉय पण झालाय.
ए तुमच्या हाताला लावलाय केक.
काय लागलं?
केक
कुठं आहे
नाही इकडे.
इथं.
बघ.
दाखव. मीच लावतो, मला सांगा लावायला.
परश्या परश्या परश्या.
मी लावतो. काय रे हे पप्पाला केक लावते ते काय नॉनसेन्स.
आता कसं वाटतंय मला? आता कसं वाटतंय?
परी केकची पार्टी.
पहिली पोरगी.
कधी बी या म्हणा.
ए जा तिकडे आपण राहत्या गुढीला का तर.
तर मित्रांनो चला आता मस्तपैकी असं फोटो, सुंदर असं फोटो काढू. म्हणजे दनाक दिसणं युट्यूबला पोस्ट करतो. दनाक दिस दनाक दिसणं खाली कमेंट करा हॅपी बर्थडे परी म्हणून. हा ए कमेंट करू दे का? कमेंट करू दे का? हा वन
होय.
टू.
हा वन तर म्हणा डायरेक्ट टू वन.
तुझा मार्ग वन टू.
डान्स कसला डान्स आहे?
या आरूचा डान्स.
हा no no. Happy birthday happy birthday happy birthday.
दोन ते दहा पर्यंत बोलती, एक नाही बोलत.
One two four five six seven seven
seven म्हणा की सेवन.
seven.
ए बाळा.
ती कन्फ्युज झाली काय म्हणायचं.
उचल ते
ए वर केक दे, पुसतो माझ्या हातात जरा एवढा. असे कामं लावायचे असतात बायकांना. हे पण ए त्यांना थांबा केक खावा.
केली तू केक.
ए अगं
थांब की अगं मी चारणार होतो.
इकडे गे पोरे परे.
तर मित्रांनो आज ऋतूचा बर्थडे आहे आमच्या, तर त्यांना वाढदिवसाच्या हा नाही लावत नाही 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 लावत, हा हा नाही लावत तर खरंच नाही लावत.
काय नाही मी खाते, मी खाते. नाही,
हा कर पर्यंत हा नाही थोडा उगाच नुसतं असं ह्याच्यासाठी.
मला माहितीये तुम्ही कोणता डायरेक्ट ठेवणार
हा आता पार्टी पाहिजे मला, तिला चाला हो तिला तर.
उगाच.
हा हा बघा पोट भरून का बापा आला नाही तुझा वाढदिवसाला लागा.
परी पप्पा गावात गेलाय म्हणा. चला.
खायचा केक झाला मला चाल की पूजा.
लई गळा की.
बायकोच्या हातनं खाल्ल्यावर पोट भरतो, खरंच पोट भरतो. माझं बायकोवर लय प्रेम आहे.
लय मस्त चाललंय हो बाहेर.
बघ क्या गे लहान लेकरासारखं खाती. तर मित्रांनो बर्थडे झालेला आहे. केक खाल्ला?
खाल्ला की.
हा
नको, तू तुझ्या हातात तोंडात आहे. खाती परत. हं.
हॅपी.
हं.
मी का नाही दुसरं लग्न करणार आहे बघ.
आज करणार आहे का पंधरा तारखेला करणार आहे?
पूजाला सांग तेवढं, पूजाला सांग मला परमिशन द्यायला लागल. ननंदाचे
आज करणार आहे का परवा दिवशी करणार आहे सांग मला.
अगं तू कधी करू तेव्हा सांग. तू तू म्हण तू म्हण फक्त दाद्या लग्न करून या.
आज एक तारीख आहे लग्नाची आणि परवा दिवशी एक लग्नाची तारीख आहे.
नाही जर पाच सहा
बर लगेच करून ये मग आत्ताच्या आत्ता जस्ट नाव जा पळ लवकर.
पाच सहा दिवसात पूजासोबत दुसरं लग्न केलं तर नाव बदलून ठेवतो. पूजा सोबतच दुसरं करून तुला काय कळतंय का नाही?
मला वाटलं दुसरं म्हणजे दुसरीच बायको असणार आहे का तुझ्याकडे.
म्हणजे अवघडच झालं आता. मी पूजा सोबतच दुसरं लग्न करणार होतो म्हणलं, आणि तू काय म्हणली दुसऱ्या पाच सहा घेऊन येतो. कोण द्यायला लागलंय आम्हाला?
पाच सहा काय दहा.
हा तर असं मित्रांनो पाच सहा काय इथं एक मिळतीच नशीब चांगलं आहे. तिला काल मी म्हणलं पूजा पूजा काय म्हणली मला काल की तुम्ही घरातनं कुठं जायचं नाही, चोवीस तास तुम्ही माझ्यापाशी पाहिजे. मग मी काय म्हणलं पूजाला, पूजा तू तुझ्या आईबापाकडं प्रत्येक महिन्याला पन्नास हजार रुपये घेत जा. मला म्हणती मी दिली पोरगी दिली तुमचं नशीब लय मोठं आहे, तर तुमच्यासारखं हुंडक्याला कोण द्यायला लागलंय असलं म्हणलंय. अवघडच झालं. तर चला मित्रांनो आता जाऊया आपण मस्तपैकी हात धुया. हाताला केक लागलाय, डबर भरून घेऊ. डबर इथे हात धुवायचं परी धुवात धुवा यात. हा चला चला आपण दोघं खळा खळ खळा कळू. हात धुवायला लागली का आरू? हा धुवायला लागली. तर चला मित्रांनो मस्त वाटलं.
उभा केलाय, पाणी माराय कोण नाही.
भाऊ भाऊ माणूस म्हणून एक हातमध्येचा करायला तर मला पाच पाच सहा लाखाचा रुपये पाच सहा लाखाचा रुपये मला द्यायला लागले तर हा माझ्यावरचं कर्ज सगळं नील करण्यासाठी.
चारला जायचं होतं माघारी.
कुठे गेली? कुठे इकडे आहे. हिच्यामुळेच कर्ज झालंय मला.
हा, मीच कर्ज करायला लावलं.
हिनंच शिकवली मला ऑनलाईन जुगार कसं खेळायचं, नाहीतर मी ऑनलाईन जुगार काय आहे मला माहित पण नव्हतं.
हा, मीच शिकवलं.
असू दे, आता मी भाऊला पण शिकवणार आहे.
मग कर्ज नेमकं तुम्ही केलंय का मी केलंय?
चला आपण जाऊन लपून खेळू.
शिकवा ट्रायल मला बघून द्या.
तर मित्रांनो चला, लय उशीर झालाय, बाय बाय. काळजी घ्या सगळ्यांनी, जेवण बिवण करा. कुणाचा वाढदिवस असेल तर माझ्याकडून वाढदिवस आहे तुम्हाला सगळ्यांना कोटी कोटी शुभेच्छा. ज्याचा वाढदिवस आहे त्यालाच बरं का आज.